नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पलूस कडेगाव मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती असणार आहे, कोण आमदार होणार आणि आतापर्यंत या मतदारसंघात काय विकास कामं झाली अजून आणि या मतदारसंघात अजून काय काय प्रश्न आहेत, या सविस्तर गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नगरसेवक दादा गायकवाड आहेत. आत्ताच त्यांची नगरसेवकपदी नियुक्ती झाली आहे. पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करूया. दादा, अभिनंदन आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर पहिल्यांदा काय सांगाल, संग्राम देशमुख भाजप महायुतीकडून उमेदवार म्हणून मैदानात आहेत.
संग्राम देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नसून ते आमच्या सर्वसामान्य जनतेचे एक तरुण तडफदार व सर्वांच्या उपयोगी पडणारे नेतृत्व आहे.
या मतदारसंघात तुम्हाला संग्राम देशमुखच का उमेदवार म्हणून पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, संग्राम देशमुख उमेदवार का पाहिजेत किंवा तेच का निवडून आले पाहिजेत? सर्वसामान्य जनतेत मिसळणारा नेता आणि नेता नाही तर भाऊ, आपण जसं लाडक्या बहिणीचं नियोजन करता तसं लाडका भाऊ प्रत्येकाचा, हे संग्राम देशमुख म्हणजे त्यांचं एक वैयक्तिक स्वतःचं अस्तित्व आहे. यात कुणाचा वारसा किंवा काही नाही. प्रत्येक भाव म्हणजे काय, प्रत्येकाच्या अडीअडचणीला उपयोगी येणारा आपला भाऊ, म्हणून संग्राम देशमुखच उमेदवार पाहिजेत.
आता या आपल्या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी तुमची थोडीशी राजकीय पार्श्वभूमी सांगा. तुम
कसं आहे, आता तुम्ही थोडस हास्यास्पद बोलला, राजकीय पार्श्वभूमी म्हणजे माझी कसली नाही आहे. सगळ्यात महत्वाचं एक सर्वसामान्य आणि एक म्हणजे छोट्या कुटुंबातला मी एक मुलगा, ज्या विषयावरती म्हणजे पक्षाची की म्हणण्यापेक्षा भाऊंशी निष्ठा, देशमुख कुटुंबाशी निष्ठा हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. आमचे वडील असतील, आमचे चुलते असतील, आमचे भाऊ असतील, हे पहिल्यापासून देशमुख कुटुंबियांशी आम्ही प्रामाणिक. पण ह्या प्रामाणिकपणाचा आम्हाला आता म्हणजे भाऊंच्या स्वरूपात किंवा त्यांच्या विश्वासात आम्ही असल्यामुळे आम्हाला एक नगरसेवक पद म्हणून आमच्यासाठी त्यांनी आम्हाला दिलं. त्यांनी
लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघात फायदा होईल का?
लाडकी बहीणचा फायदा या मतदारसंघात फक्त फायदा होणार नाही, तर त्या लाडक्या बहिणीचा आतापर्यंत न कोणी केलेला सन्मान झाला आहे. ज्या वेळेला अं, रक्षाबंधन, माझ्या मते रक्षाबंधनच्या अगोदर एक दिवस किंवा दोन दिवस ला, लाडक्या बहिणीचं त्यांनी घोषणा केली, त्यानंतर तेव्हापासून ते आज अखेर प्रत्येकाने सांगितलं की लाडक्या बहिणीचा इफेक्ट म्हणजे लाडकी बहीण म्हणजे ते पैसे कोण का जन खात्यात समजा सरकारने दिले आणि परत ते काढून घ्या, नाहीतर ते पैसे जमा होतील परत आणि आपल्याकडून. पण ह्याचा न काय होता, आता माझ्या मते प्रत्येक लाडक्या बहिणीला साडेचार हजार रुपये जमा झालेत.
या मतदारसंघात तरुणांसाठी काही रोजगार आहेत किंवा बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय का, तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे माहिती आहे का, तरुणांच्यासाठी रोजगार तर या कडेगाव आणि पलूस तालुक्यात केलाच नाही. सगळ्यात महत्वाचं, इथले विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी फक्त त्यांच्या संस्था चालवायचं काम केलं आणि संस्था चालवत असताना फक्त काय म्हणायचं की आम्ही तुम्हाला नोकरी देतो. नोकरी देणं आणि नोकरी देऊन त्याचं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाची उमेद असते वयाच्या वीस एकवीस पासनं ते पंचवीस तीस पर्यंत आपण पस्तीस पर्यंत एक चांगला माणूस आपण स्वतःसाठी घरासाठी करत असतो. त्या उमेदवार उमेद असतानाच तुम्ही काय करताय, त्याचं पंख झाटताय. पहिली गोष्ट, तुम्ही त्याला नोकरीच्या आमिष दाखवताय, ती नोकरी देतो म्हणून त्याला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी टाकताय, त्याला आठ दहा हजार रुपये पगार देताय आणि ज्या वेळेला त्याची खरंच उमेद होते आठ दहा हजार त्याचं भागत नाही आणि ज्या वेळेला खरंच त्याला काय करायचं असतंय त्यावेळी तुम्ही केलेलं असतंय काय, त्याची उमेदच संपून जाते. फक्त माझ्या मते नोकरी न करता प्रत्येकाने व्यवसायात शिरून व्यवसाय करावा ह्या मताचे आम्ही आहोत. आणि माझ्या वैयक्तिक माझं उदाहरण असं आहे की साठ गुंठ जमीन असणारा माणूस आहे मी. मला भाऊनी अगदी म्हणजे स्वतः जामीनदार राहून माझ्यासाठी स्वतः जामीनदार राहिले आणि मला हा शुगर केन हार्वेस्टर मशीन घेऊन दिलं. ज्यावेळी मी एक ट्रॅक्टर घ्यायला गेलो तो त्यावेळेस सुद्धा मला मिळाला नव्हता. पण आज अशी अवस्था आहे की कुठल्याही शोरूमला गेलो तरी आम्हाला नाव सांगितलं दादा गायकवाड म्हणलं तर ट्रॅक्टर असू दे किंवा कुठलंही वाहन असू दे तर ते आणून सोडतात. हे फक्त श्रेय संग्राम देशमुखांचं आहे.
संग्राम देशमुखांच्या माध्यमातून कडेगाव शहरात काय काय विकास कामं झाली किंवा सध्या नगरपंचायत सुद्धा आता भाजपच्याच ताब्यात आहे?
बरोबर आहे. गेले वीस वर्षानंतर नगरपंचायत आमच्याकडे आली, पंधरा ते वीस वर्षानंतर. त्यानंतर माणसांची किंवा का इथल्या जनतेची आमच्याकडून अपेक्षा एवढी होती की आणि आहे की या नगरपंचायतीमधून आपल्याला भरघोस निधी किंवा भरघोस कामं होते. पण इथले विद्यमान आमदार हे सत्तेत असल्यामुळे आम्हाला निधी न देता कडेगावचा निधी पूर्णपणे कायम त्यांनी अडवून आणला. त्यामुळे थोडीशी आमच्याकडनं झालं का. पण आत्ताच्या या परिस्थितीत मान्य पृथ्वीराज बाबा असतील, संग्राम बाबा असतील यांनी साडेपाच सहा कोटीचा निधी कडेगाव नगरपंचायतीसाठी दिलाय. त्या माध्यमातून बरीचशीच कामं म्हणजे रस्त्याचे असतील, गटराचे असतील, त्यानंतर जो आमचा सगळ्यात मोठा अजेंडा आहे कडेगाव नगरपंचायतीला अं, जो बंदिस्त जो कॅनेल आहे, कॅनेलचा जो रोड आहे तो बंदिस्त कॅनेल करून तिथं हायवे करून स्ट्रीट लाईट करून तो सगळ्यात म्हणजे तो पाच कोटीचा तो प्रोजेक्ट आहे, तो आमचा पहिल्यांदा डोक्यात आहे. पण तो काम मंजूर पण झालेला आहे आणि ते काम चालू होईल आता.
अजून काय कडेगाव नगरपंचायतीची कामं अशी आहेत की जी येणाऱ्या आमदारांच्या माध्यमातून पूर्ण झाली पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय, किंवा तुम्ही त्यांच्या पाठपुरावा करून ती पूर्ण करून घ्याल?
आता आमचं सगळ्यात मोठं पहिल्यांदा काम असेल म्हणजे भाऊंच्या बाबांच्या नेतृत्वाखाली, तर ते सगळ्यात मोठं काम हे आहे की कडेगाव नगरपंचायत किंवा कडेगाव नगर कडेगावमधील जे कोणी ज्यांना कोणाला घर नाही, ज्यांना कोणाला घर नाही त्यांना घर देणे, ज्यांना कोणाला अं, राहायची सोय नाही किंवा ज्यांच्यासाठी कुठल्याही रोजगार नाही त्यासाठी कडेगावमध्ये जसं अं, शासकीय अं, जे काही योजना असतील त्या कडेगावसाठी आपल्याला राबवायचे.
या मतदारसंघात परिवर्तन होईल वाटतंय का?
त्या मतदारसंघात परिवर्तन हा शंभर टक्के होणार आहे. शंभर टक्के म्हणण्यापेक्षा आम्हाला आम्ही आता आम्ही मी भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून मी म्हणत नाही, पण सर्वसामान्य जनतेच्या मनातलं एकच नाव येतं. जसं सं एकोणीसशे पंच्याण्णव साली संपतराव अण्णांचा जो उठाव झाला होता आणि जी ती लढाई जनतेने हातात घेतली होती, त्याच पद्धतीनं संग्राम भाऊंसाठी ही जनता बाहेर आलेली आहे. निष्कलंक आहे, पहिल्यांदाच उभा राहतात आणि ज्यांच्या वडिलांच्या मुळं आज ह्या सर्व नंदनवन झालं आपल्या भागाचं, त्यांचा मुलगा संग्रामसिंह संपतराव देशमुख हे उभा राहत आहेत. त्यामुळे प्रत्येकाची अपेक्षा आणि प्रत्येकाची इच्छा आहे की यावेळीचे आमदार संग्राम देशमुखच होणार.
संग्राम देशमुख जिल्हा परिषद अध्यक्ष असताना काय विकास कामं झाली का?
निश्चितच संग्रामभाऊ ज्या वेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांच्या माध्यमातून म्हणजे फक्त कडेगाव पलूस तालुका न मर्यादित राहता पूर्ण जिल्हाभर कामं झाली. म्हणजे जलयुक्त शिवार असेल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिव्यांगांचा जो विषय होता तो संग्राम भाऊंच्यामुळे मार्गी निघाला आणि प्रत्येकाला त्याचं कसं आहे, दिव्यांग म्हणलं की आपण जरी घरातला जरी असला तरी आडगळीत टाकलेला असतो आपण, पण भाऊंच्या माध्यमातून तो पुढे आला आणि तो स्वतः ज्याला हात नाही त्याला हात मिळाले, पाय नाही त्याला पाय मिळाले, जे काही गोष्टी ज्या त्यांना लागतात त्या भाऊंच्या माध्यमातून सगळ्यांना मिळाल्या. दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला भाऊंनी जिल्हा परिषद मधून जी काही कामं केली, आता आपल्याकडे काय चाललंय की बाबांनो माझ्या जो शिक जो ज्याची परिस्थिती आहे तो शिकतोय, ज्याची परिस्थिती नाही तो शिकत नाही, पण जो शिकत नाही त्याचा काय परिस्थितीमुळे शिकत नाही. पण त्या मुलांनी काय केलं पाहिजे, त्यांनी आठ दहा हजाराची पाच हजाराची नोकरी करून त्यांना परवडणार आहे का? तर त्यांनी व्यवसायात वळून भाऊनी व्यवसायात वळायला लावलं, व्यवसायात वळून घेतलं. आणि व्यवसाय ज्यावेळी करत असताना ज्या काही गोष्टी जरी समजा एखाद्याला कुठलीही मदत लागली, कोणतीही मदत लागली तर ते भाऊंच्या स्वरूपात झालेली आहे. असं काही नाही की बाबांनो की हा विरोध पार्टीचा आहे, हा दुसऱ्या पार्टीचा आहे, असं नाही. संग्राम देशमुखांच्याकडून कधी असा दुजाभाव झाला नाही की हा कुठल्या पार्टीचा आणि काय नाही. जो त्यांच्याकडे येईल त्यांनी त्याचं काम केलंय.
प्रत्येक खेडोपाडे असतील, कुठल्याही गावात असू द्या, असं एकही गाव गावणार नाही तिथे संग्राम भाऊनी त्या गावातल्या माणसाला किंवा त्या गावात विकास निधी दिला नाही किंवा त्या माणसांना मदत केलेली नाही. शंभर टक्के भाऊनी त्या गावात किंवा त्या माणसांना मदत केलेली आहे. जरी भाऊनी नाही केली तरी बाबांनी केली, बाबांनी नाही केली तरी सतीश भाऊ असतील, जयदीप भाऊ असतील. पण ह्या देशमुख कुटुंबांची एक खासियत आहे, हे सहज उपलब्ध होतात तुम्हाला ना, तुम्हाला कुठं हुडकायला लागणार नाही, पुणे मुंबईला जायला लागणार नाही. हे सहज दररोज सकाळी उठलं की त्यांच्या घरात दरबार भरलेला असतो. कुणाच्या अडीअडचणी सकाळी आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत काही जरी काम असलं, ऊन वारा पाऊस किती असू द्या, ते माणसांशी बोलल्याशिवाय, कुणाशी अडीअडचणी घेतल्याशिवाय ते घरातून बाहेर जात नाहीत. फक्त एकच आहे की पंच्याण्णवला जर पाणी आलं नसतं तर हे अण्णांनी आता आपण हे बागायत झालं नसतं. अण्णांना आम्हाला जास्त पाहता आलं नाही, पण जो काळ आम्ही पाहिलाय, ऐकलाय, तो आज फक्त त्यांच्या रूपाने संग्राम देशमुख आपल्याला मिळालेत आणि त्यांना आपल्याला आमदार करायचा आहे, एवढीच मला तुम्हाला सांगायचं आहे.
तर हे होते कडेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक दादा गायकवाड यांनी आपल्यासोबत मतदारसंघातील सविस्तर विषयांवर चर्चा केली. धन्यवाद.
नमस्कार.